Nashik Loksabha मतदारसंघाचा तिढा सुटल्यासारखा आहे, कारण भुजबळांनी स्वतः माघार घेतली आहे. अर्थातच गोडसेंचा जो रस्ता आहे तो क्लिअर झाला आहे, पण याच्या पाठीमागं अनेक समीकरणं आहेत. कारण भुजबळ नेहमी संघर्ष करणारे नेते आहेत, आपल्या हक्कासाठी लढणारे नेते आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांनी माघार घेतली. याच्या पाठीमागं निश्चितच काहीतरी कारण असावं, काहीतरी डाव असावा, काहीतरी समीकरणं असावी असंही बोलण्यात येत आहे. आता या पाठीमागं काय समीकरण असू शकतं, नेमकं काय डाव असू शकतो, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. पहिली गोष्ट म्हणजे आपण इथून जर पाहिलं तर मराठा समाज आणि OBC समाज गेल्या काही महिन्यांपूर्वी ज्या पद्धतीनं पेटला होता, त्या पद्धतीने एकमेकांचा विरोध करत होता, ते पाहिलं तर जरांगे फॅक्टर इथं महत्त्वाचा ठरू शकतो. कारण इथली नाशिकची एकूण लोकसंख्या जर पाहिली तर मराठ्यांचं प्रमाण बऱ्यापैकी आहे आणि मराठा समाजाकडून किती त्यांना पाठिंबा मिळतो हेही पाहणं अत्यंत गरजेचं होतं आणि तोच हिशोब समोर ठेवून त्यांनी कदाचित हा डाव खेळला असेल. म्हणजे इथून जर पडायचं झालं तर जर महायुतीमधला दुसऱ्या पक्षातला एखादा जर उमेदवार पडला तर तो चालू शकतो, पण महायुतीमधला राष्ट्रवादी पक्षातला उमेदवार इथं पडणं चालणार नाही असा एक हिशोब असू शकतो. पण एकंदरीत आपण समीकरण जर पाहिलं तर जरांगे फॅक्टर त्यांना कुठेतरी महागात गेला असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जो एकंदरीत घटनाक्रम सांगितला की मी कशामुळे मागं घेतोय, तर त्यांनी सांगितलंय की मी पाठीमागं याच्यासाठी येतोय की खूप दिवस यामध्ये चालले आहेत आणि महाविकास आघाडी अर्ध्यापेक्षा जास्त प्रचार करून झालाय, त्यांची दुसरी वेळ सुरू झाली आहे प्रचाराची. आता तशात महायुतीकडून अजूनही जर उमेदवार नसतील तर निश्चितच हे कुठेतरी चांगली गोष्ट नाहीये. ही बाब समोर ठेवून त्यांनी माघार घेतला असं बोलण्यात आलं असलं तरी त्यांनी जे बोलण्यात डाव टाकले ते निश्चितच काही लोकांनाच समजण्यासारखे आहे. कारण त्यांनी बोलताना सांगितलं की अमित शहा यांची इच्छा होती की छगन भुजबळ यांनी इथून लढावं. दुसरी गोष्ट म्हणजे फडणवीस यांच्याकडूनही त्याला दुजोरा होता, अजित पवारही आग्रही होते. या सगळ्या समीकरणाचा विचार केला तर एक नाव यात मिसिंग असतं, ते नाव म्हणजे एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे यांच्यामुळेच कुठंतरी उशीर झालाय आणि उद्या जर गोडसे पडले, नाशिकची जागा शिंदे यांच्या हातातून गेली तर निश्चितच त्याचं खापर शिंदेवर फोडण्यात येईल. आता या पाठीमागचं तिसरं समीकरण असं सांगता येईल. तिसरं समीकरण म्हणजे काय, एकूण जर आपण पराभवाचा इतिहास जर यांचा पाहिला म्हणजे 2014ला असेल, 2019ला असेल, हे दोन्ही टर्ममध्ये भुजबळ घराण्याला पराभव स्वीकारावा लागला होता आणि याही वर्षी जर तो पराभव आला असता तर निश्चितच त्यांची ही पराभवाची हॅट्रिक टाळण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं असावं कदाचित. कारण की काही महिन्यानंतरच विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि जर इथं त्यांचा पराभव झाला असता, मराठा फॅक्टर जर चालला असतं आणि बाकीचे समीकरणं जर उलटे पडले असते तर निश्चितच त्याचा परिणाम भुजबळांना विधानसभेच्या निवडणुकीत भोगावा लागला असता. अर्थातच जे अजित पवार गटातील नेते आहेत त्या सगळ्यांना याचा कुठे ना कुठेतरी धक्का बसला असता, त्यामुळे हे समीकरण कुठेतरी बदलण्यात आलं असावं. त्यांनी स्वतःची काही गोष्टी, काही गणितं लावली असावीत आणि या गणितातून हे ३ कारणं जर आपण पाहिले तर ह्या ३ कारणाच्या अनुषंगानं कुठेतरी त्यांना माघार घ्यावी लागली असे बोलण्यात येतं. आता दुसरा एक फॅक्टर जो पाहायचा बाकी आहे तो म्हणजे आता ओबीसी, म्हणजे जर हे सगळं समीकरण जर एखाद्या वेळेस बिघडलं असतं तर ओबीसी पक्ष जो पुढे येतोय किंवा जाहीर करण्यात आलं होतं की ओबीसी समाजाचा एक पक्ष असेल आणि तो निवडणुका जिंकेल. आता हा पक्ष जर पुढे यायचा असेल तर निश्चितच छगन भुजबळ यांना पुढे यावं लागेल, कारण की प्रकाश शेंडगे यांच्यासोबत भुजबळ आल्याशिवाय ओबीसी समाजाचं जे राजकारण आहे ते होणार नाही, यशस्वी होणार नाही. आणि याचं दुसरं विशेष कारण असं की मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुका लढवण्याचं ठरवलं नाही, त्यांनी विधानसभेबाबत सकारात्मक पाऊल उचललं आहे. विधानसभेच्या बाबतीत त्यांनी काही संकेत दिले, त्यामुळे ओबीसी समाजाचे जे नेते आहेत किंवा ओबीसीचे जे एकूण राजकारण आहे ते सध्या लोकसभेला स्थगित ठेवलं असावं आणि विधानसभेला ते आपले पत्ते बाहेर काढतील असंही बोलण्यात जात आहे. म्हणून एकंदरीत जर विचार केला तर छगन भुजबळ यांनी चारी बाजूने विचार केल्यावर त्यांना कदाचित असं वाटलं असावं की ही सध्याची योग्य वेळ नाही, कदाचित आपण माघार घेतली तर त्याचं एक सहानुभूतीचं राजकारण, सहानुभूती आपल्याला मिळू शकते असंही त्यांचा डाव असू शकतो. नेमकं या सगळ्या प्रकरणामागे काय असू शकतं कारण, काय असेल त्यांची भूमिका, काय असेल राजकीय समीकरणं, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.